नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पित्राचे ताट कशा पद्धतीने वाढायचे किंवा त्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या असतात ते आज आपण पाहणार आहोत. त्या अगोदर पानाला तूप लावून घ्यायचं आणि एका वाटीला तूप लावायचं आणि त्यामध्ये भात टाकायचा आणि अशा पद्धतीने भात वाढायचा. आता यावर आपल्याला वरण टाकायचं आहे. पित्राचं ताट आपण जेव्हा वाढतो तेव्हा एकदम उलट दिशेने आणि उलट्या पद्धतीने वाढायचं असतं. अगोदर आपल्याला भात वाढायचा असतो. पाटवडी, आता आपल्या ज्या भाज्या आहेत त्या वाढून घ्यायच्या आहेत. इथे लाल भोपळ्याची भाजी किंवा डांगर पण म्हणतात, भेंडीची भाजी, मेथीची भाजी, ही आपली वालाची शेंग किंवा घेवडा पण म्हणतात, कारल्याची भाजी, गवारीच्या शेंगाची भाजी, बटाट्याची भाजी. अशा पद्धतीने 7 प्रकारच्या भाज्या आपल्याला बनवायच्या असतात. आता ह्या 4 प्रकारच्या चटण्या पण असतात, शेंगदाण्याची, तिळाची, जवसाची आणि खोबऱ्याची. अशा 4 प्रकारच्या चटण्या आपल्याला वाढून घ्यायच्या आहेत. नंतर आळूची वडी, आता काकडी पण वाढायची आहे आपल्याला, काकडी पण ठेवावी लागते. आता लाल भोपळ्याची घारगी बनवलेली आहे, गोडपुऱ्या गुळाच्या आणि भजे. मी येथे भजे हे घोसाळ्याचे भजे बनवलेले आहे. तुम्हाला जर बनवायचे असेल तर बटाट्याचे भजे बनवू शकता, कारण कांदा लसण आपण या भाज्यांमध्ये कुठेच वापरत नाही. कुरडई पापड, आता आपल्याला वाढायचं आहे आमटी, खीर, वरण. कढी, खीर, आता वाढूया आमटी. एवढे सगळे पदार्थ आपल्याला पितृदेवतासाठी बनवायचे असतात आणि अशा पद्धतीने पितरांचं ताट तयार आपण करत असतो. आमटी वाढलेली आहे. आता आपली पुरी राहिलेली आहे आणि उडदाचा वडा आणि पोळी राहिलेली आहे. उडदाचा वडा, पुरी आपली साधी पुरी आहे ही आणि पोळी. आपलं ताट वाढून झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे पित्राचं ताट आपलं तयार आहे. एवढ्या भाज्या आणि अशा पद्धतीने ताट आपल्याला वाढायचं असतं.
भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.